पहा, आपल्याला मंथन परीक्षेमध्ये हा आलेला प्रश्न आहे. त्यात काय विचारले? खालीलपैकी जोड मूळ संख्या कोणती? तर आता आपण पहिल्यांदा पाहायचं, जोड मूळ संख्या दोन आणि तीन ह्या मूळ आहेत, पण काय विचारलंय? जोड मूळ संख्या विचारलेला आहे. जेव्हा जोड मूळ संख्या असते तेव्हा त्याच्यामध्ये दोनचा फरक असतो, लक्षात ठेवायचं. कितीचा फरक असतो? दोनचा. मग इथं पहा, दोन आणि तीन ह्याच्यामध्ये दोनचा फरक आहे का? नाही, एकचाच आहे. इथं अकरा आणि तेरा, अकरा, बारा, तेरा, दोनचा फरक आहे. त्यानंतर इथं पहा, तेरा आणि सतरा मध्ये कितीचा फरक आहे? तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, चारचा फरक आहे. इथं पहा, सदोतीस आणि एक सदोतीस आणि एक्केचाळीस मध्ये कितीचा फरक आहे? सदोतीस झाल्यावर अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, चारचा फरक आहे. आपल्याला प्रश्न काय विचारलाय पाहायचं, ह्यापैकी जोड मूळ संख्या कोणती? जोडून आलेली मूळ संख्या विचारली आपल्याला, जोड मूळ संख्या म्हणजे त्याच्यामध्ये कितीचा फरक असतो? फक्त दोनचा. मग ह्यातला पर्याय क्रमांक कोणता बरोबर आला? दोन. अकरा आणि तेरा मध्ये पहा दोनचा फरक आहे, समजलं?